नंदुरबार जिल्ह्यात आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रवेशांच्या वारी सुरू झाल्या आहेत. माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकासात्मक कार्यशैलीवर विश्वास ठेवत आज दिनांक 17 ऑगस्ट 2025 रविवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास भाजपा कार्यालय अक्कलकुवा येथे काँग्रेस पक्षाचे आणि शिवसेना शिंदे गटाचे अक्कलकुवा तालुक्यातील हजारो पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. या प्रसंगी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, अक्कलकुवा धडगाव विधानसभा प्रमुख नागेश पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप दादा वसावे, सामाजिक कार्यकर्ते शेखर पाटील, माजी तालुका अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्यासह अक्कलकुवा तालुक्यातील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
तुमान होकान ली चालू हो, तुमान किती बी नाही आचवाय, तुमान काय बी अडचण आले, तुमा आखजा. आणि केदार काय बीवला कारण ना. आला लक्षात? जे तुमान बियावतले ने, ते आम्ही ठाकेन दे का नाही? आणि आधी ठाकेन दिली जाय. हा. आपण खेल गोठे मालूम है रा, पण होतले होतले थोड्या थोडे दाम होते. हा. त्यामुळे तुम्हा काळजी मा के हा. या आमा सेवा केना ना, नुसतं मेवा खाना हा ना, आमा उलटो ते है. आले का नाही? ठोकी ठोकीन काय केलं लागे ते. त्यामुळे आम्ही ते जास्ती गोगलो नाही, एक ठरव्यो आपो विकास के हो, लोकां दीदी विकास वेरी आम्हाला समाधान आचवाय. आम्ही तुम्हा हवा खेल बाकी राहिलो आहे. मैं भगवान बिरसा मुंडा नावा जोड रस्ता काढे हा. त्यामुळे तुमान खेती होवा जावला वाट्या, गावा होवा जावला वाट्या, पाडा जावला वाट्या, स्मशानभूमी जावला वाट्या, हो क्या वाट्या भी जाय. मा आवाज खरं पावरा गया, भाई, भाई, काय 5-10 टक्का रिया वरी, ते वरी. पण तुम्हा ही केरोली जबाबदारी. पण एक गोठा को, पेला आमा जे निवडी दीने, पेला तियान संधी. आणि तियान पावरा हाती बीरा. बरोबर नाही? हा, ता ते जोर पे लागे कामा. तर एक एक हो, तुम्हा 5 वर्षा में तुम्हा ज्या इच्छा आहे, त्या इच्छा पूरा करना प्रयत्न के हो. माई आदिवासी विकास महामंडळ बी बेन योजना बनावी हा. ते बेन योजना में एक वैयक्तिक है, एक ग्रुप है, शेतकरी उत्पादक गोट वेरी, सोसायटी वेरी, वेगवेगळ्या संस्था वेरी, या खातर एक एक ती मुबलक तुम्हाला सेवा वी शके.